नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण उपवासानिमित्त मस्त अशा चटकदार दोन चटण्या आज करणार आहोत. अतिशय सुंदर होतात या चटण्या. उपवासासाठी या चटण्या आवर्जून तुम्ही करू शकता आणि खाऊ शकता. जेव्हा साबुदाण्याचा वडा केला जातो त्याच्यासोबत सुद्धा चटणी खाण्यासाठी अतिशय या सुंदर आहेत. तर दोन्ही पण चटण्या अतिशय सुंदर होतात. तर ह्या दोन्ही चटण्या कशा करायच्या सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण करतोय कोथिंबीरीची चटणी. तर साधारण इथे एक जुडी कोथिंबीर मी घेतलेली आहे. सुरुवातीला मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि ही कोथिंबीर मी देठासकट घेतलेली आहे. अजिबातही देठं काढू नका, त्याची चव अतिशय सुंदर उतरते. तर आता ही कोथिंबीर आपण थोडीशी अशी तोडून यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही चिरून घातली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर यामध्ये दोन पोपटी हिरव्या मिरच्या मी घालतीये. जर तुम्हाला जास्ती तिखट हवं असेल तर तिखटाचं प्रमाण किंवा मिरच्यांचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरीसुद्धा चालणार आहे. तर दोन हिरव्या मिरच्या मी यामध्ये घातल्या. पाव चमचा जिरे घालायचे, चवीनुसार उपवासाचं मीठ घालायचं, चवीनुसारच साखर घालायची आहे. त्यानंतर थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आणि मिक्सरचं झाकण लावायचं आणि व्यवस्थित फाईन अशी ही चटणी तयार करून घ्यायची. बघू शकाल छान अशी मिक्सरला ही चटणी मी वाटून घेतलेली आहे आणि काय सुरेख रंग आलेला आहे बघू शकाल, हिरवागार असा छान रंग आलेला आहे मस्त. आता ह्याची चव अजून छान व्हावी म्हणून यासाठी काय करायचं, इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे. अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये पिळून घ्यायचा, त्यांनी छान अशी चटपटीत ह्या चटणीची चव लागते. तर अर्ध्या लिंबाचा साधारण रस यामध्ये पिळून घेतला. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. तर इथे मस्त अशी चटकदार आपली कोथिंबीरीची उपवासाची चटणी तयार झाली. अतिशय सुंदर होते, जरूर अशा पद्धतीने करून बघा. दोन्ही पण चटण्या अतिशय झटपट होणाऱ्या आहेत. तर पहिली आपली कोथिंबीरीची चटणी बनवून तयार झाली. दुसरी तयार करायला घेऊयात. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, अर्धी वाटी इथे भाजलेले मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे टरफलासकट मिक्सरच्या भांड्यात घालून घेतेय. तुम्ही टरफलं काढली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या यामध्ये मी घालणार आहे. तिखटाप्रमाणे हिरव्या मिरच्या कमी जास्त तुम्ही करू शकता. मस्त, तर दोन हिरव्या मिरच्या यामध्ये घालून घेतल्या. त्यानंतर पाव चमचा जिरे घातले. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं, चवीनुसारच यामध्ये साखर घालायची आणि अर्धा लिंबाचा रस यामध्ये पिळून घ्यायचा. लिंबाच्या रसामुळे अतिशय चव चटपटीत अशी लागते.
लिंबाचा रसाच्या ऐवजी दही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं. तर हे बघू शकाल छान असं फाईन असं मिक्सरला दळून घेतलेलं आहे, वाटून घेतलेलं आहे. छान अशी मस्त दाटसर क्रीमी अशी आपली चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. अतिशय सुंदर होते, चटपटीत होते, बघू शकाल छान अशी मस्त क्रीमी दिसतीये. तर ही चटणी एका बोलमध्ये काढून घेऊयात. तर इथे आपली शेंगदाण्याची मस्त चटकदार अशी उपवासाची चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. बघू शकाल छान दिसतीये. तर इथे दोन्ही पण चटण्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. एक आहे कोथिंबीरीची आणि दुसरी आहे शेंगदाण्याची. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. ह्या उपवासाला अगदीच तुम्ही करू शकता. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तोपर्यंत बाय.